जर तुम्हालाही जिवंतपणे नरक बघायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काळ्या पाण्याची शिक्षा कशी दिली जायची, अखेर ते जेल कसं दिसायचं ते तर आपण बघूयाच. सोबतच जर तुम्हाला या दिवसाची अनुभूती व्हावी असं वाटत असेल तर असं समजा की तुम्ही स्वतः काळ्या पाण्याच्या तुरुंगात आहात आणि शिक्षा भोगत आहात. समजा तुम्हाला काळ्या पाण्याची शिक्षा झाली तर सर्वात आधी तुम्हाला हातकड्या लावून एका जहाजात भरलं जाईल. मग तुम्हाला अंदमान बेटावर ट्रान्सफर केलं जाईल. तुम्हाला तिकडे पोचायला तीन ते चार दिवसांचा वेळ तर लागेलच. अंदमान बेटावर पोहोचता स्वतःला झाकण्यासाठी तुम्हाला एक फक्त पातळ कापड आणि एक लंगोट दिली जाईल आणि त्यानंतर तुमच्या गळ्यात एक I D tag लटकवण्यात येईल ज्यावर तुमचं नाव लिहिलेलं असेल. एक महत्त्वाची गोष्ट ही देखील आहे की ब्रिटिशांनी फक्त तुरुंगच बनवला नव्हता तर नियंत्रण ठेवण्यासाठी एक संपूर्ण प्रणाली देखील सेट केली होती. मुख्य जेलर तर नेहमी एक ब्रिटिशरच असायचा, पण गार्ड बनण्याचं काम हे कैद्याकडूनच करवून घेतलं जायचं. पण कोणते कैदी? असे कैदी जे सर्वात जास्त चापलुसी करणारे किंवा जास्त चमचेगिरी करणारे असायचे, जे आपल्याच लोकांना मारहाण करायलाही मागे हटत नव्हते, यांना जमादार म्हटलं जायचं. जमादाराचं काम होतं बाकीच्या कैद्यांना नियंत्रण करणं, त्यांना कामावर लावणं आणि त्यांचा अहवाल देणं. हे लोक नेहमीच कैदीच असायचे, पण ब्रिटिशर्स त्यांना थोडीशी जास्त शक्ती आणि चांगल्या सुविधा प्रदान करायचे. जास्त करून प्रकरणामध्ये ही गार्डची पोझिशन त्या लोकांना दिली जायची जे बलूच किंवा पठाण मुस्लिम असायचे, कारण ब्रिटिशांना माहिती होतं की जर हिंदू कैद्यांवर हिंदू गार्डच असेल तर तो नरम वागण्याची पूर्ण शक्यता आहे. बरं, आता तुम्ही तुरुंगाच्या आत आला आहात. सर्वात पहिलं काम आहे न्हाण्याचं. न्हाण्याच्या वेळी तुम्हाला अशीच एक लंगोट घालावी लागेल. अर्थातच कोणताही बाथरूम तुम्हाला मिळणार नाही, कोणती खाजगी जागा तुम्हाला मिळणार नाही. बस सर्वांसमोर तुम्हाला उघडपणे न्हायचं आहे. जे पाणी वापरावं लागेल तेही समुद्राचं खारं पाणीच असेल. न्हातानाही तुम्हाला जमादाराकडून आदेश मिळतील किती पाणी घ्यायचं, कधी स्वतःला घासायचं आणि कधी स्वतःवर पाणी टाकायचं. तीन कटोरे पाण्यापेक्षा जास्त पाणी कोणालाही मिळणार नाही आणि जर तुम्ही जास्त पाणी घेतलं तर त्याची किंमत भयंकर मारहाणीने चुकवावी लागेल. आता तुरुंगात प्रवेश केल्यानंतर तुम्हाला यापैकी एक प्रकारची हातकडी घातली जाईल, चेन फॅटर्स, बार फॅटर्स किंवा क्रॉस बार फॅटर्स, आणि काहीही न विचारता ओढून तुम्हाला सेलमध्ये टाकले जाईल. पण ही तर फक्त सुरुवात आहे. खरा खेळ तर उद्या सुरू होईल जेव्हा तुम्हाला काम मिळेल. सकाळी सहा वाजता तुम्हाला बाहेर आणण्यात येईल आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कामामध्ये लावलं जाईल. काळ्या पाण्याच्या तुरुंगात रोज गाडी भरून हजारो नारळ येत होते आणि कैद्यांना चार वेगवेगळ्या गटांमध्ये विभागलं जायचं. पहिल्या गटाचं काम आहे की नारळ सोलणं. आता तुम्हाला वाटेल की अरे नारळ सोलण्यात काय आहे, हे तर मी एका सेकंदात करेन, पण नारळ तुम्हाला हाताने सोलावे लागतील. दुसऱ्या गटाचं काम होतं नारळ फोडणं आणि हा नारळ तुम्हाला एका झटक्यातच फोडावा लागेल आणि पुढच्या गटाला द्यावा लागेल. तिसऱ्या गटाचं काम आहे जो नारळ फुटला आहे त्याचं पाणी जमा करणं आणि ते बादलीत भरून घेऊन जाणं. शेवटी चौथ्या गटाचं काम आहे फुटलेल्या नारळाला खुरप्याने कापून वेगळं करणं, म्हणजेच नारळाला शेलपासून वेगळं करणं. इथे गार्ड्सना जेव्हा वाटेल तेव्हा कोणत्याही लहानशा गोष्टीवरून कैद्यांना मारहाण करायचे. कधी बोलायचे की तुम्ही नारळ चोरला आहे, तर कधी कोणत्याही कारणाशिवाय काठीने मारायचे. हे तर एक काम झालं. आता दुसरं याहूनही धोकादायक काम आहे ते म्हणजे तेल काढणं. तुम्ही गावात पाहिलं असेल की एक बैल एक मोठा घाणा फिरवतो आणि त्यातून नारळाचं किंवा मोहरीचं तेल निघत आहे. पण आता इथे या काळ्या पाण्याच्या तुरुंगात हे तेल काढण्याचं काम बैल नव्हे तर माणसं करत होती.
कैद्याला त्या घाण्याशी जोडलं जायचं आणि दिवसभर त्याला फिरवत राहावं लागायचं. लोखंडी एक जड घाणा असायचा ज्याला हाताने फिरवावं लागायचं. जर तुम्ही कमजोर असाल किंवा थोडं जरी थांबलात तर जमादार तुमच्यावर ओरडेल. जर तुम्ही थकलात तरीही थांबायला पर्याय नव्हता, कारण त्या दिवसाचा तेल काढण्याचा जो कोटा होता तो पूर्ण करावाच लागायचा. काही कैदी तोच घाणा चालवता चालवता बेशुद्ध होऊन पडायचे. कोणाचे हात सोलले जायचे, कोणाच्या पायातून रक्त निघायचं. पण जर कोटा पूर्ण झाला नाही तर जेवणसुद्धा मिळत नव्हतं. आता मी वारंवार कोणत्या कोटाची गोष्ट करत आहे, तर एका अशा प्रकारे घाण्याने तुम्हाला रोज तीस पाऊंड म्हणजेच जवळपास चौदा लिटर तेल काढणं सक्तीचं होतं. घाण्याचं काम कोणत्याही नियमाला मानत नव्हतं. इथे ना कोणता लंच व्हायचा ना कोणती सुट्टी व्हायची. जेवण कधी येईल माहीत नव्हतं. जर आलं तर हे गेट एका सेकंदासाठी उघडेल आणि लगेच बंद होईल. ना पाणी मिळायचं, ना बसायला वेळ, ना जेवणाची उसंत. अनेक कैदी तर एका हाताने भाकरीचा तुकडा मोडायचे आणि दुसऱ्या हाताने घाणा चालवतच राहायचे. याचा सरळ अर्थ हा आहे की तुम्हाला सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत म्हणजेच जवळपास अकरा तास न थांबता न बसता घाणा फिरवत राहायचा आहे. फक्त दोन कटोरे पाण्यात, ना कोणताही वॉशरूम ब्रेक, ना बसायची सूट. आणि जर तुमचा तीस पाऊंड तेल काढण्याचा कोटा संध्याकाळपर्यंत पूर्ण झाला नाही तर तुम्हाला रात्रभर तेच काम करत राहावं लागेल, जोपर्यंत कोटा पूर्ण होत नाही तोपर्यंत. थकलात पडलात काही फरक पडत नव्हता. इथे फक्त कोटा महत्त्वाचा होता. ताप, डोकेदुखी, उलटी किंवा लूज मोशन हे सगळे इथे आजारपण मानले जात नव्हते. हे फक्त कामचुकारपणा करण्याचे बहाणे मानले जायचे. जर तुम्ही आजारी असाल तरीही तुम्हाला हॉस्पिटलमध्ये नाही, थेट घाण्याजवळच नेलं जायचं. आणि जर तुम्ही आजारी असतानाही काम केलं नाही तर मारहाण वेगळी होईल. अनेक वेळा असंही व्हायचं की कैदी लूज मोशनमुळे बेहाल व्हायचा, तरीही त्याला त्याच अवस्थेत घाणा चालवत राहावं लागायचं. तिथे माणसाला माणूस नाही, जनावरही नाही, तर त्याहूनही नीच मानलं जायचं. आणखी एक गोष्ट म्हणजे इथे वॉशरूमला जाणंही एक शिक्षा करण्यासारखंच होतं. तुम्ही तुमच्या मर्जीनुसार कधीही कुठेही जाऊ शकत नव्हता. फक्त तीनच निश्चित वेळा होत्या, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. जर त्या व्यतिरिक्त तुम्हाला गरज पडली तर समजून घ्या, काठ्या नक्कीच पडतील. संध्याकाळी सहा वाजल्यापासून तुमची कोठडी बंद होईल आणि ती दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजताच उघडेल, म्हणजेच बारा तास नो वॉशरूम. जर तुम्हाला वॉशरूम झालं तर यासाठी सेलमध्ये तुम्हाला हे जे लहान मडकं दिसतंय ना, ते वापरात घेतलं जाऊ शकत होतं. हे मडकं इतकं लहान असायचं की त्याचा काही अर्थच नव्हता. अशात अनेक वेळा कैदी भिंतीवर किंवा जमिनीवरच मलमूत्र विसर्जन करायचे. अशा प्रकरणात आधी तर त्याच्याकडून त्याची घाण साफ करून घेतली जायची, मग त्या कैद्याला उचलून एका टॉर्चर डिव्हाइसमध्ये टाकलं जायचं. तीन ते चार दिवसापर्यंत तिथे बंद ठेवत आणि हे सगळं सर्वांसमोर व्हायचं, जेणेकरून बाकीच्या सर्व कैद्यांमध्ये भीती कायम राहील. आता जेव्हा अशा प्रकारच्या टॉर्चर डिव्हाइसमध्ये उभे असाल तरीही वॉशरूम वापरण्याची परवानगी नव्हती. जसे उभे आहात तसेच उभे राहून उत्सर्जन करावं लागायचं. ही गोष्ट ही खरी आहे की अनेक वेळा तर रॉकेलमध्ये बनवलेली दही या कैद्यांना दिली जायची. बोलायला गेलं तर आठवड्यातून दोनदा दही देखील दिलं जायचं, पण तेही कैद्यांना नियंत्रित करणारे जमादारच घेऊन जायचे. भाज्या तुरुंगाच्या बाहेरच्या जंगलातून कापून आणल्या जायच्या. त्यात साप, कनखजुरे आणि जळू देखील असायचे. याच साप आणि कनखजुरांसोबत भाज्या बनवून कैद्यांना खाण्यासाठी दिल्या जायच्या.
त्याहूनही वाईट गोष्ट ही की तुम्हाला ते खावं देखील लागेल आणि काहीही न बोलता. इतकंच नव्हे, मग थंडी असो, गरमी असो किंवा पाऊस असो, कैद्यांना तर जमिनीवर उघड्यावर बसूनच जेवण करावं लागायचं. चुकून जर कोणी झाडाखाली गेला तर अशी मार पडायची की माणसाची आत्मा थरथर कापायची. याच क्रमाने साल एकोणीसशे तेहतीसमध्ये काळ्या पाण्याच्या तुरुंगातील कैद्याने एक हिंमतीचं काम केलं होतं. त्यांनी तुरुंगातील घाणेरड्या आणि निकृष्ट जेवणाविरुद्ध एक उपोषणाची सुरुवात केली आणि हे उपोषण फक्त एक दोन दिवस नाही तर संपूर्ण पंचेचाळीस दिवसापर्यंत चाललं होतं. एकाही कैद्याने हिंमत सोडली नाही, कोणीही जेवण केलं नाही. तेव्हा ब्रिटिशांनी एक मार्ग काढला जबरदस्तीने खायला घालण्याचा. कैद्याला एका पलंगावर झोपवलं जायचं, त्याचं डोकं थोडं वर केलं जायचं, जमादार त्याचे हातपाय पकडत जेणेकरून तो हलवू शकणार नाही. मग एक डॉक्टर यायचा जो एक पातळशी रबर ट्यूब त्याच्या नाकातून त्याच्या गळ्यापर्यंत उतरून द्यायचा आणि त्या ट्यूबद्वारे अंडी, दूध, साखरेचं एक पातळ मिश्रण जबरदस्तीने त्याच्या गळ्यात टाकलं जायचं. पण अनेक वेळा ती ट्यूब अन्ननलिकेऐवजी श्वसनलिकेत जायची आणि ते दूध फुफ्फुसात जायचं. महावीर सिंह, मोहन किशोर रामदास, मोहित मोहित्रा यासारखे वीर स्वातंत्र्य सैनिक याच जबरदस्तीने खायला घालण्याच्या प्रक्रियेमुळे शहीद झाले होते. आणि हो, जर कोणत्याही कैद्याचा मृत्यू झाला तर त्याला एका बॅगमध्ये पॅक करून समुद्रात फेकून दिलं जायचं. कैद्यांना संपूर्ण वर्षभरात फक्त एकदाच आपल्या घरी पत्र पाठवण्याची परवानगी मिळायची आणि ते पत्रही लिफाफ्यात नसायचं, उघडच असायचं. प्रत्येक अधिकारी ते वाचायचे आणि जर अधिकाऱ्याला योग्य वाटलं तरच ते पत्र पाठवू दिलं जायचं. लिहिताना तुम्ही तुरुंगाचा कोणताही उल्लेख करू शकत नव्हता आणि ही सूट फक्त त्यांनाच मिळायची ज्यांना संपूर्ण वर्षभरात एकही शिक्षा मिळाली नसेल. आणि सर्वात अजीब गोष्ट म्हणजे पत्राचा आकार फक्त एका अंगठ्याच्या बरोबर असायचा. साल एकोणीसशे सदतीसमध्ये महात्मा गांधी आणि रवींद्रनाथ टागोर यांच्या प्रयत्नानंतर काळ्या पाण्याच्या तुरुंगातील जास्तीत जास्त कैद्यांना सोडवण्यात आलं होतं. वाटत होतं की आता हे नरकाचं दार कायमचं बंद होईल, पण मग आलं साल एकोणीसशे बेचाळीस म्हणजेच दुसऱ्या महायुद्धाचा काळ. जपानच्या सैन्याने अंदमानावर कब्जा केला आणि मग काळ्या पाण्याच्या तुरुंगाचं एक नवीन आणि अधिक भयंकर प्रकरण सुरू झालं. ब्रिटिशर्स तर फक्त सामान्य पुरुषांनाच त्रास द्यायचे, पण जापनीज लोकांनी तर महिलांना आणि लहान मुलांनाही या काळ्या पाण्याच्या तुरुंगात बंद करायला सुरुवात केली. एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे त्रेचाळीस रोजी सुभाषचंद्र बोस पोर्ट ब्लेअरला आले आणि पहिल्यांदा तिथे तिरंगा फडकवला. त्यांनी काळ्या पाण्याच्या तुरुंगाला भेटही दिली, पण जापनीज सैन्याने त्यांना फक्त तोच भाग दाखवला जो पूर्णपणे स्वच्छ होता. जिथे जापनीज सैन्याने कैद्यांना खरंच बंद करून ठेवलं होतं तो भाग सुभाषचंद्र बोस यांना कधी दाखवलाच गेला नव्हता. आणि आज हा काळ्या पाण्याचा तुरुंग एक संग्रहालय म्हणून उभा आहे.